मला फोन आला, आम्ही समोर बोललो त्याला, बाबा हे करतोय, आम्ही काम करतो, तू असं आमची कशा नाही, समोर बसून चर्चा करू म्हणलं, पुन्हा सोडून दिला विषय त्यानं. आणि प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी पक्ष संघटना वाढवायचं काम हे सातत्यानं मी या ठिकाणी स्वर्गीय आमदार गणपतराव देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शिकलो. सभासद कसं करायचं, लोकांपर्यंत कसं जायचं, पक्ष संघटना कशी वाढवायची, हा एक आदर्श त्यांच्यामुळे मला शिकायला मिळाला. हा अनुभव माझ्या जगाला आणला. जरी ते विरोधी पक्षात असले तरी सुद्धा त्यांचे काय आदर्श घेत होतो. आणि ह्या गड्याने आमच्या निवडणूक दोन हजार एकोणीस ला हा जिल्हाध्यक्ष आमच्या बरोबर नव्हता, त्यावेळेला निंबाळकर इथे उभा राहिले आणि निंबाळकरच्या विरोधात हा जिल्हाध्यक्ष प्रचार करत होता. त्यावेळेला आम्ही निंबाळकरला इथं निवडून आणण्याचं काम सातत्यानं केलं, या तालुक्यानं केलं, बाकीच्या तालुक्यानं केलं. आणि माझ्या आवर्जून एवढं सांगेन, त्याच्यानंतर दोन हजार चोवीस ला इथं निवडणूक लागली आणि हा जिल्हाध्यक्ष कुठल्या पायाला होता, कसा होता, मी त्या खोलात जाणार नाही, परंतु ते इथं खासदारला पराभूत व्हावं लागलं. ज्यांनी विनिंग ज्यांना आयुष्यभर काम केलं, पाण्याचं काम केलं, रस्त्याचं काम केलं, जे पाच हजार कोटी या तालुक्याला आणून देण्याचं काम खरं केलं असेल तर निंबाळकरांनी मदत केली आणि त्याचं श्रेय मी शहाजी बापूंना सुद्धा दिले. शहाजी बापू सुद्धा आमदार होते, त्यांनी सुद्धा प्रयत्न केला, प्रत्येक पत्र दिलं, पत्रानुसार निधी आला. ज्यांनी केलं त्यानं केलंच म्हणावं लागेल. पक्ष पार्ट्या जरी वेगळ्या असतील तर आम्ही युतीमध्ये होतो, बापूला सुद्धा त्याचं श्रेय द्यावं लागेल आणि त्याचा साक्षीदार मी आहे. आज या ठिकाणी माढा मतदारसंघ असेल, करमाळा असेल, माढा असेल, सांगोला असेल, फलटण असेल, माण असेल, खटाव असेल, या तालुक्यामध्ये लीड कमी झाला. जिल्हाध्यक्ष असल्यानंतर भारतीय जनता पार्टी गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता आपली, लीड वाढलं पाहिजे, परंतु खासदारचं मान खटावमध्ये तो बिचारा लीडला त्याच्या पायाच्या पुण्याने, त्याच्या वडिलोपार्जितची काय पुण्य असेल तिकडे लीडला आला ना, आपलं तालुका मायनस गेलं. का गेलं, कसं गेलं? त्याच वेळेला हा जिल्हाध्यक्षांना राजीनामा द्यायला पाहिजे होता, पण तो दिला गेला नाही. पण तो आम्ही पार्टीकडे ही विनंती करणार आहे आज या माध्यमातून आपल्या डिजिटल मीडिया असतील, पत्रकार बांधव असतील, आणि याची मागणी आम्ही ताईच्या लेटर पॅडवरती केली आणि मी त्याच्या माहितीसाठी सांगतो, त्याचं पत्र आजही माझ्या मोबाईलमध्ये आहे. मी रणजित सिंह नाईक निंबाळकरला पाठवलं, जयाभाऊ गोरेंना पाठवले त्याची प्रत, त्याच्यानंतर चंद्रकांत दादांना पाठवली, मुख्यमंत्र्यांना पाठवली, बावनकुळेंना पाठवली, रवींद्र चव्हाणला पाठवली. त्यांचे मला फोन आले की आपण जे पत्र पाठवलंय त्याचा काही विचार करू, गांभीर्याने विचार केला जाईल, त्याची नोंद घेतली जाईल, असं माझ्यावर ओके म्हणून माझ्या ह्याच्यामध्ये त्यांचे पत्र आले त्यांना, मी तुम्हाला दाखवले. हे वस्तुस्थिती आहे. परंतु त्यानंतर निवडणूक लढवत असताना दोन हजार एकोणीस साली माढा घ्या, बार्शी घ्या, करमाळा घ्या, सांगोला घ्या, माळशिरस घ्या, या पाचही तालुक्यामध्ये आमदार ताई युतीचे आमदार होते. परंतु हा जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर पूर्ण सगळा साथ झाला आमच्या बापू सगळं.
हम्म सहाही मतदारसंघ.
एक ही कुणी आमदार निवडून आला नाही द्यायला सुद्धा. म्हणजे आमच्या जिल्हाध्यक्षाचं काम किती भरीव आहे. आम्ही टीका टिप्पणी कोणावर करणार नाही व्यक्तीच्या, आम्हाला टीका टिप्पणी करायची गरज नाही, परंतु जे त्यांनी जे त्याचं कर्म भोग ते त्यांनी वळून बघायला पाहिजे ना, आपलं काम काय आहे, नैतिकता असते. मी या ठिकाणी अण्णा जयाभाऊ गोरे इथं नाही, मी जयाभाऊचं जाहीर आभार मानेन. त्यांनी पराभव सोलापूरला पत्रकार परिषद घेऊन जाहीर दिलगिरी व्यक्त केली आणि सांगितलं की मी सोलापूरमध्ये तुमचं कुठलंही नेतृत्व करणार नाही. सुभाष बापू देशमुख, विजयकुमार मालक आणि कोटे आणि तिथला जिल्हाध्यक्ष काम बघेल, मी करणार नाही असं जयाभाऊला सांगावं लागलं. कारण का इथली पुनरावृत्ती तिथं होऊ नये. आणि आज तीच परिस्थिती सोलापूरला चालू आहे. व्यक्तीच्या टीका टिप्पणी करायचा गरज नाही, परंतु जे मीडियामध्ये जे आलंय हे वस्तुस्थिती आणणार, हे लपवून चालणार नाही. आमची पक्षश्रेष्ठीला सुद्धा आम्ही विनंती केलेली आहे, पक्षश्रेष्ठीकडून हे निरोप आम्ही पाठवलेले आहे. आमचा प्रयत्न चालू आहे, कुणाच तरी राजीनामा घेऊन आम्हाला त्या ठिकाणी जायचं नाही. परंतु निवडणूक लागली पुन्हा नगरपालिकेची, नगरपालिकेची निवडणूक लागल्यानंतर आमचे जयाभाऊ गोरे तीन वेळेला हेलिकॉप्टरनं आले तिथं. पहिल्या मिटिंगला आठ माणसं, पत्रकार होते का नाही मला माहित नाही, आठ माणसं होती, आठ माणसं सांगोल्या शहरातली. नावं सांगा म्हणलं तर इथं मधुबन सोडे आहेत आता आज आठच माणसं शहरातली, उमेदवार तेवीस उभा करायचे. त्या दिवशी माझे मेवणे वारल्यामुळे मी सोलापूरला होतो, मला जयाभाऊचा फोन आला होता, अध्यक्ष तुम्ही या मिटिंगला आले नाही. मी त्यांना सांगितलं, ज्या ठिकाणी तुम्ही मिटिंग घेतलेली आहे त्या माणसाला पक्षात घ्यायला माझा व्यक्तिशः विरोध आहे. आणि मी अण्णाला सुद्धा सांगितलं होतं, त्या माणसाला विरोध घेतला तर सांगोल्यामध्ये डिपॉझिट सुद्धा राहणार नाही पार्टीचं. हे मी पार्टीला कळवलेलं आहे आणि हे जयाभाऊला सुद्धा कळवलं होतं. अण्णा तुम्हाला सांगितलं, ताईला सांगितलं, मधुला सांगितलं, सगळ्यांना सांगितलं. आणि तीच अवस्था आज झाली. आज मारुती बनकर पडण्याचं कारण मित्रांनो एकच आहे, शहरानं भीती घेतली. हा जर गुंड शहरामध्ये घुसला तर मारुती आम्हाला नुसतं सयाजीराव करणार आणि सगळी बिलं हेच काढणार, बोगस कामं करणार, हे सगळं शहरानं उलट काम केलं. केवळ मारुती आबा मायनस झाल्याचं, मारुती आबा पडण्याचं काम हा एक धुडगूस घालणारा गडी. या गड्यामुळं सगळ्या शहरामध्ये अफवा पसरली. म्हणून आनंद मान्याला आज जवळजवळ पाच हजार पस्तीसचं लीड मिळालं अण्णा. हे मिळण्याची गरज नव्हती. शहाजी बापूला जर विश्वासात घेतलं असतं तर हे झालंही नसतं. शहाजी बापूच्या परस्पर शहाजी बापूवर कोदांड केलं. काय कोदांड केलं की शहाजी बापून आधी उमेदवार ठरवला. अरे ठरवला तर फॉर्म कुठे भरले? फॉर्म भरायची वेळ होती ना. गल्लीपासून दिल्लीपासून तुमचं सगळं अमित शाह पत्र जात आहे, हागल्या पत्र अमित शाह पत्र जात आहे. बापूला मुख्यमंत्र्याचा फोन आला असता, एकनाथ शिंदेचा फोन आला असता, बापूला माघार घेतली असती ना.
उगं काहीतरी कारण सांगायचं, मिलती जुलती करायच्या, हे सगळ्या भानगडी करायला नको होत्या, परंतु ते झालं. आता माझा मित्रांनो एकच सांगणं आहे, या तालुक्यामध्ये निवडणुका लागल्या, सूतगिरणीची निवडणूक लागली. निवडणूक लागल्यानंतर या तालुक्याचे आमदार बाबासाहेब देशमुख ताईला आणि मला आणि अण्णाला बोलवून घेतलं. मला म्हणजे निवडणूक आपल्याला बिनविरोध करायची आहे आणि आपण तुमच्या एक दोन जागा तुम्ही द्या. आम्ही तिघांनी सांगितलं, गणपतराव देशमुखापासून ही गिरणी परंपरेने बिनविरोध होत आलेले आहे. तुम्हाला देता आलं आम्हाला द्या, नाही देता आलं तर आमचा एकही माणूस नाही, आम्ही तुम्हाला सहकार्य करायचं ठरवलंय. अण्णा बरोबर आहे ताई? हे सांगोला अर्बन मध्ये मिटिंग झाली आमची, आम्ही त्यांना सांगितलं आम्हाला नको, देता आलं तर एक दोन जागा द्या, आम्ही कोणालाही देऊ, नसेल देता आलं तर तुमच्यातून बिनविरोध करा. त्याच्यानंतर खरेदी विक्री संघाची मिटिंग लागली. त्यानंतर ताईला मला अण्णाला पुन्हा पंढरपूर आपल्या सांगोला अर्बन मध्ये बोलवलं बाबासाहेबांनी आणि सांगितलं खरेदी विक्री संघाने एक दोन काय दुसरी जागा तुम्हाला भारतीय जनता पार्टीला आम्ही देतो, परंतु अर्ज वगैरे काही भरू नका. आम्ही त्याही ठिकाणी सांगितलं. सगळ्या तालुक्यातले संघ बंद पडत चालले. या तालुक्यातला संघ नावारूपाला चालू आहे. आज तुमच्याकडे जवळजवळ पाच सात कोटी रुपये ठेवी आहे आणि त्या व्याजावर संस्था चालते. संघाचं भाडं जवळजवळ कोटभर रुपये अण्णा त्यांना भाडं येते, व्याज येते, कोटभर रुपये उत्पन्न त्या संघाला चालू आहे. जिथं संस्था चांगल्या असतील तिथं आम्हाला त्यात काही इंटरेस्ट घ्यायचं नाही असं आम्ही त्यांना सांगून तिथला विषय. पुन्हा लागली मार्केट कमिटीची निवडणूक. मार्केट कमिटीची निवडणूक लागल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला, तुम्ही प्रत्येक वेळेला नकारात्मक काय? मी म्हणलं आमच्या माणसं नाहीत असं नाही, आम्ही माणसं जोडून होतो तुम्हाला, पण जिथं संस्था चांगल्या चालते तिथं कशाला काय नाक उपसून एक सभासद आमचा तिथं दिला, मग काय फार मोठी संस्था चालत नाही. तरीही पुन्हा आमच्या अध्यक्षाने त्याला आम्हाला डिस्टर्ब केला आणि एक कोळ्यावर गडी आणला, कोळ्यावर धरून. आम्ही काय नावं ठेवणार नाही, टीका टिप्पणी करणार नाही, परंतु ती गडी आणला तालुक्यात कोणाच्याही ओळखीला नाही. भारतीय जनता पार्टीचा सभासद नाही,
प्राथमिक सभासद नाही.
प्राथमिक सभासद नाही. नागेशची माझी ही चर्चा झाली, आम्ही वर पार्टीपर्यंत कळवली, हा नागेशला दिलं नाही परंतु दिलं त्याला.
ते अर्ज भरला होता मला. कुठे आहे.
तरी आम्ही म्हणलं बाबा जाऊ द्या संस्था द्या त्याला, काय झालं सोडून द्या, आम्ही त्या खोलात जात नाही. त्याच्यानंतर आतापर्यंत गेली पंधरा वर्ष भारतीय जनता पार्टीत आम्ही काम करतोय. या ठिकाणी श्रीकांत देशमुख इथं नाही, तो कसाही असू द्या, त्या खोलात मी जाणार नाही, परंतु श्रीकांत देशमुख जर माणसं जमत नसतील तर एखादा रस्ता अडवणार आणि एखादी फटाकड्याची माळ लावून शे पाचशे माणसं गोळा करायची धमक त्याच्यात होती आणि ती माणसं गोळा करत होतं. आणि हे आमच्या अध्यक्षाला माणूसच गोळा होत नाही. चंद्रकांत दादांनी सांगितलं, अरे म्हणजे विधानसभेची लागले मिटिंग, मिटिंग घेतली आम्ही पक्ष कार्यालयात आम्हाला बसवलं, ही कोळ्याच्या गडी इथं बसले, कुठं आहे आमदार?
कुठे आहे आमदार, कुठे यावं का तिथं बसलो आम्ही पंचवीस माणसं. पंचवीस माणसं म्हणले ना, चंद्रकांत दादाचा फोन आला, अध्यक्ष कुठं आहात? मी म्हणलं आम्ही इथं, आम्हाला इथं अध्यक्षाच्या ऑफिसमध्ये कोंडलंय म्हणलं, इथं तुम्ही इथे येणार म्हणून आम्ही इथं बसलोय. ते म्हणले माणसं किती आहेत? सत्तावीस माणसं आलेत म्हणले इथं. सगळे माणसं तिकडे या म्हणले. अण्णाला उतराय कळणार जिल्ह्यावर, ताईला कळणार. चला म्हणलं बापूच्या ऑफिसला. चंद्रकांत दादा तिकडे गेले. म्हणजे ही अवस्था, ही परिस्थिती तालुक्याची. भारतीय जनता पार्टीचं काम एवढं मोठं असताना, मुख्यमंत्री आपला, सहयोगी पक्ष आपल्या बरोबर असताना, ही अवस्था आपल्या तालुक्याची होत असताना या अशा गोष्टी अध्यक्षांनी जाणीवपूर्वक मिटिंग कधीही घेतली नाही, विधानसभेला मिटिंग घेतली नाही, लोकसभेला मिटिंग घेतली नाही. काय परिस्थिती झाली. आणि मित्रांनो, ते एक मिटिंग घेतली तानाजी काका या मळ्यात. एक गडी आला असा फास्ट आला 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 तळ्यात पडला. अरे काय चाललंय बघा, तुम्ही सगळ्यांनी बघितलंय, मी काय चेष्टा किंवा कोणा टिंगल करत नाही. आणि आमच्या ताई, त्या आमच्या ताई भगिनी माझ्या चौगुले ताई होत्या, देशपांडे ताई होत्या, दिवसभर एका खोलीत कोंडून ठेवलं. कोंडून जसं आरोपी ठेवतात ना, बसा बसा. ताईला म्हणलं जावा ताई, हे काय ह्याच्या नादाला लागू नका. ताई खरं आहे का खोटं आहे? ह्याच्या नादाला लागू नका, हे झूट बात आहे म्हणलं सगळे, जावा तुम्ही. शेवटी या बिचारीना सोडावं लागलं मामा, जावं म्हणलं घरी तुम्ही. म्हणजे हे अवस्था ह्या अध्यक्षांनी करून ठेवली. अरे बाबा म्हणलं, हे महिला इथं बसली.